हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आज आहे सोमवार आणि सकाळच्या वाजलेले आहेत आठ. तर इथे माझे बाहेरची कामं सगळे झालेत, कपडे भांडे वगैरे झालेत. फक्त आता मी सकाळी अनुष्कासाठी शिरा केला होता, गोड शिरा. तर तो शिरा वैभव काही खायला तयार नाही, त्याला गोड शिरा नाही पाहिजे. तर त्यासाठी आता मला वेगळा नाश्ता बनवायचा होता. तर आता मी विचार केला की वेगळा नाश्ता बनवण्यापेक्षा डायरेक्टली स्वयंपाकच करून घेते, जेवणच बनवून घेते. तर आता इथे मी भाजीची तयारी करत होते आणि काल आम्ही संडे असल्यामुळे माझ्या बहिणीला बघायला गेलो होतो डोंबिवलीला. तर त्यामुळं आम्हाला भाजी वगैरे आणायला काही वेळच भेटला नाही आणि घरामध्ये काहीच भाजी नव्हती. आणि अशा वेळेला म्हणजे घरामध्ये जर एखादी भाजी वगैरे काही नसेल, काहीच नसेल, तर त्या टायमाला काहीतरी वेगळंच काहीतरी प्रयत्न करते मी. म्हणजे आज मी बेसनच्या वड्याची भाजी बनवणार आहे. आणि घरामध्ये आता फक्त कांदे होते, अद्रक लसणाची पेस्ट होती, कोथिंबीर वगैरे होती आणि बाकी सगळे मसाले म्हणजे पावडरचे मसाले वगैरे, खडे मसाले वगैरे हे पण होते. तर त्यामुळं मी आज बेसनच्या वड्याची भाजी बनवायचं ठरवलं. आणि तसं तर म्हणजे अख्खा मसूर किंवा उसळ वगैरे हे तर पर्याय असतातच, पण आता सध्या मला पण हे बेसनची भाजी खायची होती, वड्याची भाजी, त्यामुळं मी हेच भाजी बनवणार आहे. तर आता इथे वैभवला आंघोळीला पाणी पण उतरवून दिलं आणि त्यानंतर आता इथे तीन चार कांदे छोटे छोटे होते तर ते मी उभे असं कापून घेतले. त्यानंतर थोडंसं खोबरं, सुकं खोबरं होतं ते पण थोडंसं कापून घेतलं. आणि त्यानंतर आता वैभव चालला म्हणजे आंघोळीला आणि इथे दूध आणलं होतं त्यांनी. तर इथे जवळ आमच्या इथे ते गोकुळ दूध भेटत नाही, तर कधी कधी जर दूध नसलं तर मग आम्हाला हे जे भेटेल ते दूध वापरावं लागतं, म्हणजे अमूल अमूल दूध वापरावं लागतं. तर आता ते त्याच्याशिवाय पर्याय नाही, कारण स्टेशनला कोण जाणार तेवढं. रात्री साहेबांना या म्हणजे घरी येण्यासाठी उशीर झाला होता, त्यामुळं त्यांनी दूध वगैरे काही आणलं नव्हतं, त्यामुळं आज हे अमूल दुधानेच भागवावं लागेल. आणि आता चहा पण बनवायचा होता मला. तर एवढा वेळ तर मी कसं गरम पाणी वगैरे पिऊन थोडंसं हे टाळटाळ केळी चहा पिण्यासाठी, पण सकाळच्या टायमामध्ये कमी किमान एकदा तरी चहा थोडासा घेतला तर बरं वाटतं. त्यामुळं आता इथे मी चहा बनवणार आहे आणि हे साईडला दूध पण तापून होईल, तोपर्यंत वैभवची आंघोळ पण होईल आणि भाजी पण तोपर्यंत लगेच तयार होईल. तर आता इथे दोन कप चहा बनवण्यासाठी मी इथे सव्वा कप पाणी टाकणार आहे. आणि हे पाणी जे आहे ते अगोदर गरम करून घ्यायचं, उकळवून घ्यायचं आणि त्यामध्ये जर आपल्याला काही अद्रक टाकायचं असेल किंवा काही चहाचा मसाला टाकायचा असेल किंवा इलायची टाकायची असेल तर ते टाकून घ्यायचं. फक्त गरम पाण्यामध्ये टाकायचं, थंड पाण्यामध्ये नाही टाकायचं ते. तर इथे आता मी चहा सा म्हणजे चहापत्ती आणि साखर काढली होती अगोदर. त्यानंतर इथे आता थोडासा मसाला टाकून घेते.
आज अद्रक वगैरे काही टाकणार नाही मी, तर हे मसाल्याची चहा बनवणार आहे. हे पण खूप टेस्टी लागतं मसाला आणि मार्टमधून घेतलेला होता मी, डी मार्टमधून. तर इथे आता मसाला टाकलेला आहे आणि आता हे उकळवून घ्यायचं अगोदर, म्हणजे याचा पूर्ण रस जो आहे तो पाण्यामध्ये उतरला पाहिजे. अद्रक असो, इलायची असो, काही असो, ते पाण्यामध्ये रस उतरेपर्यंत त्याला उकळवून घ्यायचं. त्यानंतर मग चहापत्ती टाकायची त्याच्यामध्ये. तर आता इथे उकळलेलं आहे, पाणी जे आहे ते उकळलं आहे. तर आता याच्यामध्ये मी चहापत्ती टाकणार आहे दोन चमचे, कारण दोन कप चहा बनवायचा आहे त्यामुळे दोन चमचे मी साखर काही चहापत्ती टाकते. आणि आता मी अगोदर सुरुवातीला साखर काढली होती चहा बनवण्यासाठी, पण नंतर विचार केला की गुळाचा चहा बनवायचा आणि गुळाचा चहा साखरेच्या चहापेक्षा खूप टेस्ट लागतो, छान लागतो एकदम. तर आता इथे उकळत्या पाण्यामध्ये म्हणजे मसाला टाकलेला होता अगोदर, त्यानंतर ते पाणी उकळवून घेतलं, त्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये पुन्हा चहापत्ती टाकली आणि आता चहापत्ती पण व्यवस्थित असं उकळलेली आहे. तर इथे बघा कलर किती सुंदर आला आहे तो. तर त्यामध्ये मी एक कप दूध टाकणार आहे, म्हणजे ज्या कपाने पाणी घेतलं होतं त्याच कपाने एक कप दूध घेतलं आहे, म्हणजे सव्वा कप पाणी आणि एक कप दूध असं प्रमाण घेतलं आहे. आणि दूध टाकल्याच्या नंतर याला खळखळून असं उकळवून घ्यायचं आणि चहापत्तीची चाळणी म्हणा किंवा एखादा चमचा म्हणा असं घ्यायचं आणि त्याच्याने असं ढवळत राहायचं त्याला सारखं सारखं, म्हणजे एकदम छान असा कलर येतो चहाला याच्यामुळे. आणि आता इथे उकळ एकदम खळखळून उकळल्याच्या नंतर इथे मी गॅस ऑफ केला आहे. आणि आता गॅस ऑफ केला की त्यामध्येच इथे मी गूळ टाकणार आहे. आणि गूळ टाकल्याच्या नंतर मात्र चहाला काही ढवळायचं नाही किंवा गॅस लगेच ऑन करायचा नाही. तर इथं गॅस ऑफ केल्याच्या नंतर थोडं एक सेकंद दोन सेकंद थांबायचं आणि त्यानंतर मग याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा. तर आता इथे मी दोन कप चहासाठी तीन चमचे गूळ टाकणार आहे. आणि गुळाचं हे प्रमाण आमच्यासाठी तर मात्र योग्य आहे, बाकी तुम्हाला जसं गोड जास्ती लागत असेल तर जास्ती टाकू शकता तुम्ही. तर आता इथे गूळ टाकल्याच्या नंतर याला काही ढवळायचं नाही किंवा गॅस लगेच ऑन करायचा नाही, थोडा वेळ थांबायचं. त्यानंतर जे गूळ आहे तो आपोआप विरघळून जातो आणि एकदाशी गूळ विरघळला की त्यानंतर मग गॅस ऑन करायचा आणि एकदाच फक्त उकळी येऊ द्यायची बस. त्यानंतर चहा आपला तयार झालेला आहे. तर इथे बघा चहाला किती सुंदर असा रंग आलेला आहे.
आणि आता इथे रेडी झालेला आहे आमचा टेस्टी असा गुळाचा चहा. तर हा चहा म्हणजे साखरेचा चहा म्हणजे आरोग्यासाठी हानिकारक असतो, पण गुळाचा चहा आरोग्यासाठी एवढा हानिकारक नसतो. त्यामुळं साखरेच्या चहापेक्षा तर गुळाचा चहा बेस्ट असतो. आणि वेळेत वेळ काढून फक्त पाच मिनिटासाठी का होईना असं बसून निवांत चहा पिला ना तर एक जो काही थकवा वगैरे असतो तो सगळा निघून जातो आणि सकाळ जी असते ती एकदम फ्रेश फ्रेश अशी वाटते. आणि सकाळच्या घाई गडबडीच्या टायमामध्ये जास्त वेळ आपल्याला बसता येत नाही, त्यामुळे इथे लगेच चहा वगैरे पिऊन झाल्याच्यानंतर मी लगेच किचनमध्ये आले आणि इथे आता कढई ठेवली गॅसवरती आणि त्यामध्ये आता इथे खोबरं आणि कांदा भाजून घेणार आहे मी तेलामध्ये. आणि ही ऑइल बॉटल जेव्हापासून मी वापरायला घेतली ना तेव्हापासून माझे स्वयंपाकामध्ये एकदम कमी तेलाचा वापर होतो आहे, कारण ह्या बॉटलमधून कशी एकदम बारीक अशी धार तेलाची गळते, त्यामुळं जास्ती तेल पडतच नाही भाजीमध्ये, जेवढं लागतं तेवढं मोजकंच तेल पडतं. आणि आता इथे खोबरं जे आहे ते लालसर असं भाजून झाल्याच्यानंतर मी लगेच इथे कांदा पण टाकला त्यामध्ये. आणि आता कांदा जो आहे तो म्हणजे लवकर शिजावा त्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. थोडंसं असं चवीपुरतं मीठ टाकायचं, जास्ती मीठ टाकायचं नाही. तर आता इथे मीठ टाकल्यामुळे कांदा जो आहे तो लवकर असा भाजून निघतो. आणि आता कांदा आणि खोबरं व्यवस्थित भाजून झाल्याच्यानंतर मी गॅस ऑफ केला. त्यानंतर इथे मी एका ताटामध्ये थोडंसं बेसन काढून घेणार आहे. म्हणजे आता आम्ही तिघंजणं आहे घरामध्ये, तर त्याप्रमाणे मी थोडंसं बेसन काढणार आहे. तर इथे मी सहा चमचे बेसन काढलेलं आहे. तर एवढं बेसन आम्हाला तिघांसाठी पुरेसे आहे. तर आता याच्यामध्येच मी थोडेसे मसाले टाकून घेणार आहे, जे काही माझ्या घरामध्ये आहेत मसाले ते टाकणार आहे. तर आता इथे मी पाव चमचा धनापूड टाकलेली आहे आणि पाव चमचा हळद टाकलेली आहे. तर आता इथे पाव चमचा जिरापूड टाकणार आहे, जास्ती काही मसाले टाकायचे नाही. आणि थोडासा गरम मसाला पण टाकायचा आहे. तर थोडासा गरम मसाला टाकलेला आहे मी, अर्धा चमचा गरम मसाला आहे. आणि त्यानंतर आता इथे हे घरगुती काळं तिखट जे आहे ते मी थोडंसं टाकणार आहे आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. तर याच्यामध्ये आता हे सगळे जे मसाले आहेत ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आहेत. थोडंसं पाणी टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं तेल पण टाकायचं होतं. आणि आता हे सगळं जे आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि जास्ती पातळ पण पीठ नाही करायचं, आपलं घट्टच पिठाचा गोळा करायचा आहे. त्यामुळं थोडं थोडं पाणी टाकून ह्याला एकत्र करून घ्यायचं आहे.
तर आता इथे पिठाचा गोळा तयार झाला आहे. याचं टेक्स्चर बघा अशा पद्धतीचं पाहिजे. तर आता इथे मी हा गोळा जो आहे तो असाच बांधून ठेवते, नंतर याच्या वड्या बनवते. आणि आता इथे मी मिक्सर काढलं आहे, कारण की मला हे खोबरं आणि कांदा जो भाजलेला आहे त्याला वाटून घ्यायचं होतं. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर मिक्स करून त्याला वाटून घ्यायचं होतं. आणि याच्यामध्ये थोड्याशा लसणाच्या पाकळ्या पण टाकायला पाहिजे होत्या, पण आता सध्या माझ्याकडे लसणाच्या पाकळ्या नाही आहेत, कारण की भाजी वगैरे सगळी संपली घरातली. त्यामुळे इथे मी थोडीशी कोथिंबीर टाकली आणि खोबरं आणि कांदा टाकला आणि अद्रक लसणाची पेस्ट आहे माझ्याकडे, तर ती नंतर टाकेन मी भाजीमध्ये. तर म्हणजे आयती आणलेली अशी अद्रक लसणाची पेस्ट आहे. तर इथे थोडं थोडं पाणी टाकून मी हे मिक्सचर जे आहे ते वाटून घेणार आहे. तर आता इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर आता हे मिक्सर वगैरे जे काढलेलं आहे ते व्यवस्थित मी अगोदर ठेवून घेते. त्यानंतर आता इथे भाजीला फोडणी देते. तर आता इथे कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आहे मी, साधारणतः एक ते दीड चमचा तेल असेल तर तेवढं तेल मी टाकून घेतलं आहे, कारण या भाजीसाठी थोडंसं तेल जास्ती लागतं. तर आता याच्यामध्ये मी थोडेसे खडे मसाले टाकणार आहे, कारण की खडे मसाल्याची छान अशी चव येते ह्या भाजीला, त्यामुळे थोडे थोडे खडे मसाले टाकणार आहे इथे. तर आता इथे खडे मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे दोन तेजपत्ता, थोडीशी दालचिनी आणि दोन काळी मिरी, दोन लवंग आणि थोडंसं दोन हिरवे इलायच्या. तर हे सगळं मी तेलामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर हे व्यवस्थित असं तडतडून झालं की त्यामध्ये मग हा जो वाटलेला मसाला आहे तो मी टाकून घेणार आहे. आणि आता हा वाटलेला मसाला आहे तो त्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून तेल सुटेपर्यंत ह्या मसाल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि त्याचा पूर्णपणे कच्चेपणा जो आहे तो गेला पाहिजे, अशा पद्धतीने भाजून घ्यायचं. आणि त्यानंतर इकडे मी हा मसाला भाजते तोपर्यंत इथे मी हे बेसन जे आहे त्याचा गोळा केलेला आहे, तर त्याच्या आबडधोबड अशा आकाराच्या वड्या करणार आहे. तर इथे बघा कशाही आकाराच्या वड्या बनवायच्या, त्याला काही म्हणजे व्यवस्थित आकार आला पाहिजे असं काही नसतं, कशाही पद्धतीच्या मी आपण वड्या करायच्या, जेणेकरून आबडधोबड आकार जर आपण याला दिला तर हे मटणाच्या तुकड्यासारखं दिसतं. आणि आता हे जे वड्या बनवलेल्या आहे तर याला मी फ्राय करून घेणार आहे तेलामध्ये. तर इकडे आता कढईमध्ये आपला मसाला जो आहे तो शिजत आहे व्यवस्थित असा, आणि तोपर्यंत ह्या ज्या वड्या बनवलेल्या आहेत ह्या तेलामध्ये मी फ्राय करून घेणार आहे. आणि थोडं थोडंसं एक पाच मिनटंच याला फ्राय करायचं, जास्ती वेळ फ्राय नाही करायचं.
आणि आता इथे आपला हा खोबऱ्याचा मसाला जो आहे तो पण व्यवस्थित असा शिजला आहे. तर त्यामध्ये मी हे थोडेसे पावडर मसाले टाकणार आहे. तर इथे जेवढे काही माझ्याकडे पावडरचे मसाले होते ते मी घेतले. इथं एक चमचा घरगुती काळं तिखट घेतलं आहे, इथं अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. तर आता हे सगळे मसाले मी याच्यामध्ये टाकून घेते आणि याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आणि त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचं. आणि पाणी जर गरम असलं ना तर त्याला तरी जी आहे ती चांगली येते. थंड पाणी टाकल्यावरती तरी येत नाही भाजीला व्यवस्थित. आणि त्यामुळे इथे मी आता थोडंसं पाणी गरम व्हायला ठेवलं आहे. जेवढं आपल्याला रस्सा पाहिजे तेवढंच पाणी गरम करायचं. तर इथे जास्ती काही पाणी गरम नाही केलं, जेवढं लागणार आहे तेवढंच केलं. आणि आता इथे वड्या ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा फ्राय झालेल्या आहेत, तर त्या मी काढून घेतल्या. आणि जसं आता याला उकळी फुटेल तसं मी ह्या वड्या ज्या आहेत त्या याच्यामध्ये टाकून घेते. तर आता इथे भाजीला जी आहे ते उकळी फुटलेली आहे व्यवस्थित. तर याच्यामध्ये हे सगळ्या वड्या ज्या आहेत ते मी टाकून घेते. आणि आता जरी ही भाजी पातळ दिसत असली तरी याला थोडंसं शिजवलं की त्यानंतर तिला थोडंसं असं घट्टपणा येतोच. तर आता इथे भाजी शिजत होती तोपर्यंत मी इथे थोडंसं भात पण शिजायला टाकणार आहे, कारण ह्या भाजीसोबत थोडासा भात असलाच पाहिजे. फक्त चपाती चांगली नाही लागत, त्यामुळे थोडासा मी भात पण शिजायला ठेवणार आहे. आणि लगेच इथे मी दूध जे होतं ते थोडंसं थंड झाल्याच्यानंतर मी इथे फ्रीजमध्ये पण ठेवून घेतलं. आणि बाकी जेवढा काही पसारा होता ते सगळा पसारा काढून घेतला. आणि जे काही स्वयंपाकासाठी काढलेली भांडी होती ती सगळी भांडी वगैरे पण घासून घेतली. म्हणजे स्वयंपाक झाल्या झाल्या लगेच किचन क्लीन करायचं, नाहीतर मग असंच ठेवलं तर मग ते पुन्हा नंतर बघून बघून कंटाळा येतो ते किचनला. त्यामुळं किचनवरती होता होईल तेवढं पसारा जो आहे तो पटापट आवरायचा प्रयत्न करायचा. आणि जेवढं किचन स्वच्छ दिसेल तेवढं तिथे काम करायला पण आपल्याला चांगलं वाटतं. तर आता इथे भाजी जी आहे ती व्यवस्थित असं रेडी झालेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता याला छान अशी तरी पण आली होती. आणि ह्या वड्या ज्या आहेत त्या पण व्यवस्थित अशा शिजल्या होत्या. त्यानंतर मी आता लगेच इथे जेवायला घेते. आणि वैभव आणि मी आम्ही दोघं मायलेकरं एकाच ताटात जेवतो कधी कधी, तर आज एकाच ताटात घेते दोघांसाठी. आणि अशा प्रकारे कधी वैभव आणि मी, कधी अनुष्का आणि मी, आम्ही म्हणजे कधी कधी असं एका ताटात खातो सगळेजण. तर आता हा व्हिडिओ फ्रेंड्स मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.